नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत न्यूज टापू. ठाकरेंच्या सेनेची ताकद ही खरं तर संघटनेमध्ये. बहुतांश शिवसेनेचे खासदार आमदार ठाकरेंना सोडून गेले तरी शिवसैनिक मात्र मोठ्या प्रमाणात आमच्याबरोबर आहे असं उद्धव ठाकरे वारंवार सांगतात. पण ते नुसतं सांगून उपयोगाचं नाही, तर त्यांना संघटित ठेवत संघटनेमध्ये ऊर्जा निर्माण करणंही आवश्यक आहे, याची कल्पना उद्धव ठाकरे यांना नक्कीच आहे. म्हणून त्या दृष्टीनं त्यांनी पुन्हा बांधणी सुरू केली. कारण अर्थातच लोकसभा निवडणूक अगदी जवळ आली आहे आणि त्या दृष्टीनं सेनेची महत्त्वाची ताकद म्हणजेच महिला आघाडी. balasaheb thakkrey नेहमी आपल्या शिवसेनेतील महिला सैनिकांना सेनेच्या रणरागिणी असं म्हणायचे. शिवसेनेची मोठी ताकद ही महिला आघाडीमध्ये आहे. उद्धव ठाकरेंच्या मातोश्री ज्यांना शिवसैनिक मासाहेब संबोधायचे त्या मीनाताई ठाकरे या महिला आघाडीला मार्गदर्शन करायच्या. महिला आघाडीच्या बांधणीमध्ये मीनाताईंचं खूप मोठं योगदान. अगदी हळदी कुंकू समारंभापासून ते महिला मोर्चा, बचत गट अशा अनेक उपक्रमांनी महिला आघाडीची बांधणी झाली. मासाहेब गेल्यानंतर ही जबाबदारी आली ती म्हणजे रश्मी उद्धव ठाकरे यांच्या. पडद्यामागून रश्मी ठाकरे यांनी ही जबाबदारी अगदी लिलया पेलली. त्या सक्रिय राजकारणात कधी आल्या नाहीत, पण महिला आघाडीच्या कामकाजावर आजही लक्ष ठेवून असतात. त्यामुळेच महिला आघाडीनं शिवसेनेच्या संघटनेत मोलाची भर घातली. पण शिवसेनेच्या फुटीनंतर महिला आघाडीतील अनेक महत्त्वाच्या महिला नेतृत्वानं ठाकरेंच्या सेनेची साथ सोडत शिंदेंच्या सेनेची साथ दिली. डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार मनीषा कायंदे, उपनेत्या मीना कांबळी अशा महत्त्वाच्या नेत्या पक्ष सोडून गेल्या, त्यामुळे महिला आघाडीची ताकद घटली. आणि गेल्या अनेक निवडणुकांचं गणित जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येऊ शकतं की महिला मतदार हा किती महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळेच महिला मतदारांना साथ घालण्याचं काम प्रत्येक पक्ष करताना दिसतो. अशात जर महिला आघाडीची ताकद कमी होत असेल तर ते ठाकरेंच्या सेनेला परवडणार नाही. म्हणूनच कधीही थेट सक्रियपणे राजकारणात पुढं न आलेल्या रश्मी ठाकरे आता ठाकरे सेनेच्या महिला आघाडीला उभारी देण्यासाठी मैदानात उतरणार आहेत. स्त्री शक्ती संवाद आयोजित करून राज्यभरातील महिलांशी त्या संवाद साधणार आहेत. ठाकरेंच्या सेनेवर कधी नव्हे ते मोठं संकट येऊन ठाकलेलं आहे. उद्धव ठाकरे लढतायत, aditya thakrey त्यांना साथ देतायत. कधीही सक्रियपणे पुढे न येणाऱ्या रश्मी ठाकरे असतील तर सेनेसाठी ती महत्त्वाची बाब असेल आणि यामुळे सेनेला याचा मोठा फायदाच होईल. कारण रश्मी ठाकरे यांच्या भोवती ठाकरे घराण्याचं मोठं वलय. त्या कधीही मीडियाशी फार कनेक्ट झालेल्या नाहीत, त्यामुळे मीडिया अटेन्शन त्यांना मोठं असेल आणि त्या स्वतः ज्यावेळेस असा पुढाकार घेतील त्यावेळेस महिला आघाडीमध्येही उत्साह संचारेल. आता याचा फायदा निवडणुकीत किती होईल त्यासाठी तर आपल्याला निकालाचीच वाट पाहावी लागेल. पण रश्मी ठाकरे यांचा स्त्री शक्ती संवाद ठाकरेंच्या सेनेसाठी उपयोगी ठरेल हे मात्र नक्की. या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. पाहत रहा न्यूज टापू.